नमस्कार मित्रांनो, एक पाऊल मंदिराकडे या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नाशिक येथील कपालेश्वर मंदिराचे दर्शन घेणार आहोत. नाशिक हे ऐतिहासिक आणि पौराणिक शहर म्हणून जगभरात ओळखले जाते. अनेक ऐतिहासिक पुरातन वास्तूंचा वारसा हा नाशिकला लाभलेला आहे. त्यामुळे जगाच्या नकाशावर नाशिकचं महत्त्व विशेष आहे. विशेष म्हणजे नाशिक शहरात गोदावरी किनारी रामकुंड परिसरात वसलेले श्री कपालेश्वर महादेव मंदिर हे जगातील एकमेव मंदिर आहे की या मंदिरात शंकर महादेवांच्या पिंडीसमोर नंदी नाही. जगभरातील प्रत्येक मंदिरात महादेवाच्या पिंडीसमोर नंदीचे स्थान आहे. 700 वर्षांची परंपरा या मंदिराला. शेकडो भाविक इथे दर्शनासाठी येत असतात. श्री कपालेश्वर यांचं असंही महत्त्व सांगितलं जातं की 12 ज्योतिर्लिंगांपैकी दर्शन घेतल्यानंतर जितकं पुण्य मिळतं तितकंच पुण्य श्री कपालेश्वर महादेवाचे दर्शन घेतल्यानंतर मिळते. मंदिरातील वातावरण अतिशय प्रसन्नमय आहे. मंदिर पुरातन असल्यामुळे पूर्णतः काळ्या पाषाणात मंदिराचे बांधकाम झाले आहे. दर्शन घेतल्यानंतर मन प्रसन्न झाल्यासारखं वाटतं. मंदिरात दर्शनाची वेळ. कपालेश्वर महादेव मंदिर हे पहाटे 5 ते रात्री 11पर्यंत भाविकांना दर्शनासाठी खुलं असतं. जगभरातून भाविक इथे दर्शनासाठी येत असतात. हे मंदिर अगदी गोदावरीच्या किनारी असल्यामुळे भाविकांचा ओघ जास्त असतो. मंदिरातील आरतीची वेळ पहाटे 5 वाजता मंदिर उघडल्यानंतर पूजा अभिषेक करून आरती होते. त्यानंतर सायंकाळी 7 वाजता आरती होते. आरतीसाठी भाविकांना प्रवेश दिला जातो. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका.